खारेगाव पनवेल खारेगाव अत्यंत गरजेची एस टी बस सेवा सुरू. ठिकाण खारेगाव कळवा. आदरणीय पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जनसेवेतून जनसंपर्क अभियान संकल्पनेतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आजपासून खारेगाव पनवेल एस टी बस सेवा सुरू करण्यात आली. पारसिक खारेगाव येथील वाढत्या लोकसंख्येचा विचार करता खारेगाव पनवेल बस सेवा अत्यंत गरजेची असल्याने खारेगावमधील ज्येष्ठ शिवसैनिक चंद्रकांत शिंदे यांनी उपशहर प्रमुख श्रीकांत मोरे यांच्या प्रयत्नाने उपविभाग प्रमुख श्री नंदकुमार सावंत यांच्या शुभ हस्ते नारळ वाढून आज दिनांक बारा ऑगस्ट रोजी या बस सेवेचा शुभारंभ करण्यात आला. सदर प्रसंगी विधानसभा संघटक श्री चंद्रकांत विधाटे, विधानसभा संघटिका सौ पुष्पलता भानुशाली, समन्वयक सौ निलिमा शिंदे, उपशहर प्रमुख श्री मुकुंद ठाकूर, उपविभाग प्रमुख दौलत सरवणकर, धीरज मोरे, शाखा प्रमुख सुहास चव्हाण, दिनेश ठाकूर, संतोष बोरावकर, विलास खेडकर, नरेश चाळके, राजेंद्र भोसले, प्रकाश मोहिते, महिला आघाडीच्या अश्विनी म्हात्रे, स्नेहल भोसले, उमा नलावडे आवर्जून उपस्थित होते. बस चालक श्री शिवा दुकळे यांना श्री काशीनाथ विचारे यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन सन्मानित केले. बस वाहक सौ सीमा थोरात यांना सौ निमित्ता सावंत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन श्री गणेश दळवी.
उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी.